नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, Krushi Tantra Niketan Devgad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो,
गेल्या 5 वर्षाचा जर आपण विचार केला तर अवकाळी हवामान आणि त्यामुळे जवळजवळ 50% कोकणातला हापूस आणि इतर आंबा फळमाशीमुळे खराब होत चालला आहे. आणि पूर्वी पाऊस पडल्यावर म्हणजे जूनमध्ये हापूस आंबे आणि इतर आंबे किडे व्हायचे, म्हणजे त्याला फळमाशीचा अटॅक व्हायचा. आता तर मार्चपासून आंबे किडके निघत चालले आहेत आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे फळमाशीला पोषक वातावरण. पूर्वी फळमाशी सुप्त अवस्थेत असायची व जूनमध्ये ती ॲक्टिव्ह व्हायची आणि त्याचं मेटिंग व्हायला सुरुवात व्हायचं आणि मग आपल्याला किडे आंब्यामध्ये दिसायचे. आता या फळमाशीच्या उपद्रवामुळे आंबे पिकवणे एक समस्या झालेली आहे. कारण आडीमध्ये पिकत घातलेले जे आंबे आहेत ते इतके किडके निघतात की ज्यांच्याकडे जातात किंवा ज्या कस्टमरकडे जातात त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात कंप्लेंट येतात. विक्री केली तर कस्टमरची कंप्लेंट इतकी येते की नंतर पुढच्या वर्षी तो घ्यायला बघत नाही आणि त्यामुळे कोकणातील आंब्याची मागणी कमी होत चालली आहे. आणि त्यावर उपाय म्हणून आकर्ष हे जेल जर तुम्ही वापरले तर उत्तम काम करतं. मित्रांनो, यापूर्वी तुम्ही बरेच फेरोमोन म्हणजेच कामगंध सापळे वापरले असतील किंवा ट्रॅप वापरले असतील आणि या फेरोमोन ट्रॅपमध्ये तुम्ही फक्त नरांना आकर्षित करत होता, नरांना मारत होता. आणि आता असं एकमेव टेक्निक आहे आंब्याच्या बाबतीत की ज्यामध्ये फळमाशी चा फक्त नरच मारला जात नाही तर मादीही मारली जाते. आकर्ष नावाचं हे जेल आहे आणि यामध्ये पूर्णपणे नर आणि मादी ह्या दोन्ही मारले जातात, त्यांचं नाश केलं जातं. आणि हे पहिलं तंत्रज्ञान आहे की जे फक्त फळमाशीलाच मारते, इतर कीटकांना नाही. मधमाशीसारखे जे उपकारक कीटक आहेत यांना मारत नाहीत, हे फक्त फळमाशीलाच आकर्षित करून नाहीसं केलं जातं. तर अशा पद्धतीने याविषयी संपूर्ण माहिती व कसे लावायचे या संदर्भात तंत्र, हे वापरायचं कसं या संदर्भात तंत्र आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया.
नमस्कार, मी विठ्ठल चव्हाण, गुरु एंटरप्राइजेस सांगलीवरून आलो. ATGC biotech Hyderabad या कंपनीचा मी वितरक आहे. आणि हे आपल्या कोकण भागामध्ये जो मुख्य पीक आहे आंबा, या आंबा पिकामध्ये येणारी जी फळमाशी आहे या फळमाशीचं चांगलं नियंत्रण करायसाठी एक नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, ज्याला आपण जेल तंत्रज्ञान म्हणतो. हे आकर्ष ME नावाने हे प्रॉडक्ट येतं. हे जेल तंत्रज्ञान आहे. तर हे जे वळिवडे गाव आहे इथं आलेलो आहे, श्रीयुत ठाकूर सरांच्या सोबत मी आहे. तर फळमाशी व्यवस्थापन करायसाठी जे नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे हे जेल तंत्रज्ञान आहे. जेल तंत्रज्ञान म्हणजे जसं एक जेल आहे, तर हे जेलमध्ये नर आणि मादी माशांना आकर्षित करण्याशिवाय नर आणि किंवा त्या फळमाशांना आवडणारं खाद्य दिलेलं आहे. तर वासामुळे माशा अट्रॅक्ट होतात आणि ते जेलमध्ये आपण फिप्रोनिल 5%चं जे आहे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट मिक्स करायचं आणि त्याचं एका कलमावरती 4 ते 5 ठिपके लावायचे. हे जेल खायला नर आणि माद्या माश्या येतात आणि जेल खाऊन मरून जातात. एकदम साधं तंत्रज्ञान आहे. माशीला आवडणारं खाद्य, आकर्षित करणारा गंध आणि फिप्रोनिल त्याच्यात घातल्यामुळं त्याला येणारं बेटचं स्वरूप, ह्याच्यामुळं फळमाशीचं 90 ते 95%च्या पुढं कंट्रोल होतं, नियंत्रण होतं, चांगलं व्यवस्थापन होतं. हे जे जेल आहे हे पावसाने धुवून जात नाही, उन्हाने वितळत नाही. साधारणतः जेल लावल्यापासून 35 ते 40 दिवस, 45 दिवस ह्याचा गंध वातावरणात राहतो. त्या दिवसानंतर परत एकदा ठिपका ह्याचा लावणं आवश्यक आहे. म्हणजे आंब्याला मोहर आल्यापासून जर आपण जेल लावलं तर 3 वेळ लावणं आवश्यक आहे. आंबा सुपारी एवढा मोठा झाला त्यानंतर लावलं तर 2 वेळ लावलं आवश्यक आहे. पण फळमाशीचा प्रादुर्भाव हा आंबा पिकामध्ये किंवा इतर फळपिकामध्ये हा शेवटच्या टप्प्यात होत असतो. ते शेवटच्या टप्प्यात आपण जर फळमाशी आल्यानंतर जेल लावायचं म्हटलं तर त्यावेळी काही जादू होणार नाही. त्याचा प्रादुर्भाव व्हायच्या अगोदर आपण फळमाशीचं 1 किंवा 2 पिढ्या जर मारल्या तर फळमाशीचं पूर्ण नियंत्रण आपण करू शकतो, असं जेल तंत्रज्ञान आहे. जे जेल आपण आकर्ष-ME लावायची पद्धत आपण प्रात्यक्षिक बघतोय. हे फिप्रोनिल मिक्स केल्यानंतर हे असं घ्यायचं, हा ठिपका इथे असा ठेवायचा आहे. तर ठेवल्यानंतर ह्याला असं उभं करायचं आहे, असं हे उभं राहिलं पाहिजे. नाही, उभं असं राहिल्याने ते घसरणार नाही. थोडक्यात असं बेस तयार केला आणि वर.
मित्रांनो, आता आपण बघूया की हे आकर्ष ज्यांनी वापरलं असे शैलेश गुंडाळे यांचं मत काय ते बघूया किंवा त्यांना काय अनुभव आला तेही पाहूया आपण.
माझं नाव शैलेश बाळकृष्ण बोंडाळे, कुणकेश्वरला राहतो मी, देवगड तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा.
आकर्ष मी.
आकर्ष ME हे प्रॉडक्ट मी सलग 2 वर्ष वापरतो आहे आणि फळमाशीला 98% पर्यंत ह्याचे रिझल्ट चांगले मिळतात असं माझं म्हणणं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी हे प्रॉडक्ट वापरावं, अशी वापरून पाहावं, त्यांचं त्यांना समजेलच.
खिशाला परवडणार.
तसंच एका झाडाला 25 रुपये खर्च येतो. जर 2 किंवा 3 वेळा वापरलं तर 50 ते 75 रुपये एवढाच खर्च ह्याच्यामध्ये येईल. तेव्हा मला असं वाटतं की फळमाशीसाठी ह्याचा वापर सर्व शेतकऱ्यांनी करावा.
मित्रांनो, 25 ते 30 रुपये जर एका झाडावर खर्च होत असेल आणि त्यापासून त्या झाडाला 20 पेट्या मिळत असतील आणि त्यातील 50% खराब होणार असतील तर नक्कीच आकर्ष हे उपयोगी आहे. 10-15 पेट्या खराब होण्यापेक्षा जर अर्ध्या डझनचे पैसे जरी या प्रोडक्टसाठी जरी गेले तरी चालतील, पण आंबा कीडमुक्त राहायला हवा. एकरी 250 ग्रॅमचा एक डबा लागतो. जर तुम्हाला ट्रायल घ्यायची असेल किंवा अधिक माहिती हवी असेल तर Krushi Tantra Niketan Devgad येथे संपर्क करा.
किंवा या नंबरलाही तुम्ही संपर्क करू शकता. अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, ती जरूर वाचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.